So guys, good morning. तुम्ही पाहत आहात Sudhagad ची सकाळ आणि हा दृश्य सह्याद्रीचा माझ्या कॅमेरा लेन्समध्ये कॅप्चर होत आहे. घनगड, तैलबैल, आजूबाजूचे गड किल्ले. शिवजयंतीची ही सकाळ Sudhagad वरती खूप खूप जास्त प्रेमळ आहे, खूप जास्त एनर्जेटिक आहे, त्याहून खूप जास्त एकदम बोलतात ना पॉझिटिव्ह आहे. आपल्याला गडावरती यायला भेटलंय. सह्याद्रीची पहाट अशी दिसते मित्रांनो. हे आपलं झालं आहे सेटअप करून, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकता आमच्याकडे पाण्याचं हे असं आहे, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी आहे, तर मी ते घेणार आहे.
ब्लॅडर बॅग आहे ना एवढी फिटिंग टाईटमध्ये बंद केलेली तर उघडायलाच नाही होत होतं. तर मग हे मी असं पाणी टाकायलाच सुरुवात केली आणि पाणी आलंसुद्धा.
पाणी आता येते, हे फुल भरणार आहे आणि ह्याच्यामध्ये मॅगी करणार आहे. वाव, कशाने केलं तू चालं असंच
त्याच्यात त्याचं लाईटर आहे.
स्वतःच?
हा.
I was in knowing. चलो, आपला आता गॅस पेटून झालाय, मॅगी घेऊया. मॅगी आहे तुझ्याकडे?
हम्म. हे काय आहे? सापण तर केलं टोप.
हां हां, साफ केले. दोन मॅगी कमी पाण्यामध्ये. सो इथे सकाळी सकाळी ना गडावरती कॅम्पिंग चालले सी.
हवा सुटल्याच्या कारणाने ना त्या गॅसचं आहे ना वेव्स नुसते ना इकडे तिकडे जात होते, म्हणून मग शेण लावली तिथे. मग आम्ही दुसरी पण मॅगी पोर केली त्याच्यामध्ये आणि आहे ना हा जो कचरा होता ना तो आम्ही गोळा केला, म्हणजे परत घेऊन जाण्यासाठी. पाणी आहे ना कमी पडत होतं आणि हा नुसता मी पाणी टाकताना मध्येच मोठा वेव्स करायचा. काय ना करणार, पाणी पण नाही येत होतं. मेली जाऊ देत. परत आहे ना त्या शेणीला पण आहे ना आग लागलेली.
ए, पाण्याची जुगाड कर ना. ए, काही पण नको खाऊ, मी नाही खाणार ते काय.
काय?
मी नाही खाणार ते- ते-
अरे अरे, हे करवंदाची झाड आहे.
नाही, शे, करवंदाचं बिलकुल नाही.
असं असं करायचं.
आ!
अरे यार, काय यार तू.
धुवायला पण काही नाहीये.
झालं काय पाण्याचं? हे ठीक आहे मग प्रमाण.
पाणी आहे पियाला पाणी बघ आता, पियाला पाणी जास्त झालं उलट.
मी पियाचं पाण्याचं जुगाड करायला चालली आहे. इथे सगळे आहेत ना काही ना काही बनवतच आहे. तिकडे पोहे बनवून जा. साडेसात वाजलेत आणि आमचा नाश्ता बनतोय. पाणी कमी झाले त्याच्यात, कमी स्लो कर.
आगीचा हा आहे ना नुसता वाढवत होता फ्लेम.
मी नाही पाणी संपवले.
अर्धा लिटरची बॉटल घेऊन येते कोण ट्रेकला.
अरे ओके, माय माय बॅड.
आता कोण सकाळी सकाळी वाद घालत बसणार ना ह्या मुलाबरोबर.
अर्धा लिटरची टिक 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 टिक. हा पकड लवकर.
धवल तिला
थोडी कच्ची
थोडी गच्ची चालून जाईल.
लागलंय का?
आम्ही पण सगळं आवरून घेतलं, आमचा टेंट पण डिसमेंटल करून घेतला आणि रवाना झालो जिथे पालखी सोहळ्याचं आयोजन चालू होतं. सुधागडवरती खूप सारी आहे ना तयारी केली होती मित्रांनो. तुम्ही पाहत आहात सुधागडवरची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. खूप सारे मावळे त्यांनी वेशभूषा धारण केलेला. त्यानंतरला मग तोफची तयारी चालू होतो होती. जेव्हा पण आहे ना म्हणजे पालखी निघणार तेव्हा ते तोफ वाजवणार होते. तर आम्ही सर्व ना हा पालखी सोहळ्याचा आनंद घेत होतो. ढोल ताशाची तर तयारी पण चालू होती हा मित्रांनो. नंतरला मग जे स्टार्ट झाला आणि जे ताशांचा गजर चालू झाला, मग जो ढोलवाल्यांनी जो पकडला ना, ओराच वेगळा झालेला पूर्ण महादरवाजाच्या इथे सुधागडवरच्या. आरतीची पण तयारी चालू झाली होती सुधागडच्या महादरवाजाच्या इथे. सर्व स्त्रिया आहेत ना आरतीसाठी तयार झालेल्या, म्हणजे काय पालखी निघाली की आरती चालू झायची. मिरवणुकीमध्ये वेशभूषा धारण केलेले पण मावळे होते. पालखी एवढी छान सजवली होती ना छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि जे नंतरला मग ते ने पालखी महादरवाजाच्या इथून आत आली, त्यानंतरला खूप सारी गर्दी होती. खूप सारे एकदम मावळे एकदम काय ना काय वेशभूषा धारण कर केलेला. त्यानंतरला मग ढोल ताशा वाजवत होते, गजर करत होते. त्यानंतर मग नाचत गाजत ही शिवजयंती सुधागडवरती पार पडली.
काय नाव याचं? ब्रावो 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 ना ब्रावो. आता उतरत नाही तो, आता उतरत नाही माझ्या अंगावरनं. ब्रावो.
शौर्य बघा, हा आमचा शौर्य आहे बघ. हॅलो बोल, हॅलो.
ही जी लहान लहान मुलं दिसत आहेत ना तुम्हाला, ते दोन दोन दिवसापासून गडावरती होते. गडाची तयारी वगैरे करायची होती, त्यासाठी ते लोक दोन दोन दिवसापासून आले होते.
सो गाईज, तुम्ही पाहत आहात सुधागडवरची ही शिवजयंती जी साजरी केली आहे.
आम्ही तर रात्री आलेलो, ते लोक सकाळीच आले असतील लास्ट डेला.
तो गाईस, हा ब्लॉग अभि आता इथे इथेच एंड करत आहोत, कारण की ना चार्जिंग पण नाही आहे. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा, प्लीज प्लीज प्लीज. मित्रांनो, हे सुधागडावरचं शिव मंदिर आहे, सिद्धेश्वर गणपतीची कोरीव मूर्ती आहे आणि पाटी आहे, ते तळ आहे. इथे गाई म्हैशी खूप सारे आहेत मित्रांनो. जे ठाकूरवाडी आहे ना, तिथून आलात ना तर पहिला हा मंदिर लागतो. पुढे मंदिर आहे देवीचं. मित्रांनो, आपण आहे ना उंबरखिंडमध्ये आलोय आणि माझी मेगा चारिझार्ड आपली इथे पार्क केली आहे आपण. उंबरखिंड आहे ना, हेच पालीच्या रोडला आहे आणि तिकडे आहे ना असं स्मारक टाईप आहे, सो आपण तिथे पाहायला जातोय.
जेव्हा कर्तरब खान इथे आला होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हजार मावळांसह चार तासामध्ये हा बॅटल ग्राउंड जिंकला होता आणि तेच मानतात ह्याला उंबरखिंड.
सो गाईज, हे उंबर उंबरखिंड आहे आणि हे पर्या हे नदीला लागूनच आहे. लाईक थ्री हंड्रेड काहीतरी किलोमीटर झालेत आपल्या इथे मेगा चारिझार्ड सोबत. राईड एकदम भारी होती मित्रांनो. गडावरती जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती पाहिली, ते नेक्स्ट लेवल होती. सुधागडावरती, रायगडावरती कसं आपल्याला जायला नाही भेटलं, कारण की तिकडे खूप गर्दी असते. तर सुधागडावरती होती. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. संध्याकाळचे सात वाजलेत. काल घर सोडलेलं आठ वाजता रात्री आणि आज येतोय. भाई, विषय हार्ड आहे. Bye bye, take care.